शिवशंभू पाईक व श्री छत्रपती संभाजी राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने धर्मवीर छत्रपती sambhajimaharaj यांच्या जयंतीनिमित्त मेडिकेअर ब्लड बँक सोलापूर व फुलराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान व मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन समीर तळेकर व दत्ता तळेकर व संभाजीराजे उत्सव समितीच्या वतीने करण्यात आलं होतं. या शिबिरात एकूण 201 रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर एकूण 225 नागरिकांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. या शिबिराचं उद्घाटन हरिभक्त परायण सुरेश थिटे महाराज यांच्या हस्ते राजे छत्रपती sambhajimaharaj यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आलं. या प्रसंगी थिटे महाराज म्हणाले, आज राज्यात रक्ताचा तुटवडा जाणवत आहे, रक्ताची गरज आहे. आपल्या रक्तदानामुळे अनेकांचे प्राण वाचतात. रक्तदानासारखे दान जगात दुसरे कोणतेही नाही. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे अशा शिबिरात प्रत्येकाने सहभाग घेऊन रक्तदान करावे असे आवाहन त्यांनी याप्रसंगी केले. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यांना पिण्याच्या पाण्याचा जार मोफत वाटला. यावेळी राजे sambhajimaharaj उत्सव समिती सदस्य व केम ग्रामस्थ उपस्थित होते. या शिबिरात शिवाजी तळेकर व रेणुका तळेकर या जोडप्यांच्या लग्नाचा वाढदिवसानिमित्त या दोघांनी प्रथम रक्तदान केले. त्यानंतर राजे sambhajimaharaj उत्सव समितीच्या वतीने त्यांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या मंडळाच्या उपक्रमाचे केम व परिसरातून कौतुक केले जात आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी करमाळा तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
धर्मवीर sambhajimaharaj jayanti उत्सव मंडळ यांच्या वतीनं तुम्ही जे रक्तदान शिबिर, नेत्र शिबिर आयोजित करताय, त्याचा उद्देश काय आणि याबद्दल माहिती काय सांगा?
हे गेले 3-4 वर्ष झालं धर्मवीर संभाजी मित्रमंडळ व रायगड समिती शिवराज्य सोहळा जी आमची समिती आहे त्याच्या मार्फत एक 4 वर्ष झालं हा उपक्रम चालू ठेवला आहे. महाराष्ट्रामध्ये रक्ताचा तुटवडा कोरोना काळापासून बऱ्याच प्रमाणामध्ये भासतोय. तो तुटवडा भरून काढण्यासाठी आमचं एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून छत्रपती संभाजीराजांनी स्वराज्यासाठी रक्त वाहिलं. मग आपण ही त्याच्यात काहीतरी थोडं हे म्हणून आम्ही एक सहभाग म्हणून 4 ते 5 वर्षापासून हा उपक्रम राबवतो.